आता आपण प्रथम लक्ष्मीबाईच्या ऋणानुबंधाच्या व दीक्षेच्या कथेकडे वळूया. एकदा dadasaheb khaparde आपल्या कुटुंबासमवेत शिर्डीला आले आणि एकदम साईबाबांच्या प्रेमात पडले. दादासाहेब हे काही साधारण गृहस्थ नव्हते, ते उच्च विद्याविभूषित होते. तरी बाबांसमोर ते अगदी विनम्र होत असत. ते इंग्रजी शिक्षणात पारंगत होते. सर्वोच्च विधान परिषद व राज्य परिषद यात प्रभावी वक्तव्य करून त्यांनी चर्चेतील आघाडीचा वक्ता म्हणून नावलौकिक प्राप्त केला होता. असे असतानाही साईसमोर मात्र ते मौन धारण करून बसत. बाबांचे अनेक भक्त होते, परंतु dadasaheb khaparde, गोपाळराव बुट्टी व लक्ष्मण कृष्णा नुलकर यांच्या व्यतिरिक्त अन्य कुणीही भक्त बाबांसमोर निवांत राहत नसत. इतर भक्त बाबांशी बोलत, काही त्यांच्याशी वाद घालीत असत, तर काही जण मनात येईल ते बोलत असत. परंतु हे तिघे ऐकूनच वाणीवर नियंत्रण ठेवून असत. ते नेहमीच बाबा काय बोलतात ते ऐकण्यासाठी उत्सुक असत. बाबा जे काही सांगत ते हे तिघे अतिशय विनयशीलपणे, अत्यंत सभ्यतेने व अगदी तल्लीनतेने ऐकत असत. त्यांचा त्यावेळचा हा स्वभाव वर्णन करण्याच्या पलीकडे आहे. dadasaheb khaparde जे विद्यारण्य यांच्या पंचदशीवर अधिकारवाणीने बोलत असत, ते मशिदीत येतात चिडीचूप होत असत. अभ्यासू, मुद्देसूद, अखल्लित, विविध विपुल शब्दांनी युक्त बोलण्याचं वैभव लाभलेली त्यांची वाणी निखळ तेजस्वी ब्रह्मावतार साईसमोर येताच अबोल होत असे. शिर्डीत दादासाहेब 4 महिने राहिले, तर त्यांची पत्नी 7 महिने राहिली. या कालावधीत त्या दोघांनाही खूप आत्मिक समाधान लाभले. त्यांच्या पत्नींची साईबाबांवर दृढ निष्ठा होती. त्या स्वतः मशिदीत नैवेद्य आणीत असत. बाबा त्या नैवेद्याचा स्वीकार करून तो ग्रहण करण्यास सुरुवात करीपर्यंत लक्ष्मीबाई अन्नाला शिवतही नसत. एकदा असे घडले की लक्ष्मीबाईचा अढळ भक्तिभाव पाहून आपल्या प्रिय भक्तांवर अपरंपार प्रेम करणाऱ्या बाबांनी लक्ष्मीबाईंना सालस सोज्वळ मार्ग दाखवला. मार्ग दाखवण्याचे निरनिराळे प्रकार गुरु अवलंबतात. बाबांची रीत तर काही न्यारीच होती. हसत खेळत लीलया ते हृदयांतरी ठसवणारे मार्गदर्शन करीत असत. एकदा लक्ष्मीबाई यांनी शिरापुरी, भात, वरण, खीर, सांडगे, पापड, कोशिंबीर सगळ्यांनी एवढ्या पदार्थांनी भरलेले नैवेद्याचे ताट आणले. असे ते लक्ष्मीबाईचे ताट बाबांच्या समोर येताच त्यांच्या मनात अनिवार्य उत्कंठा निर्माण झाली. ते आपल्या आसनावरून उठले आणि कपनीच्या आस्थान्या वर घेत नित्याच्या भोजनाच्या जागेवर जाऊन बसले. बसल्या बसल्याच त्यांनी समोरचे लक्ष्मीबाईंनी आणलेले ताट ओढून घेतले. ताटावरील आच्छादन दूर केले आणि त्या ताटातील पदार्थ अवीट गोडीने मनसोक्त खाऊ लागले. यापेक्षा पंचपक्वानांनी युक्त व स्वादिष्ट इतरही नैवेद्य येत असत. कितीतरी वेळ ते तसेच पडून राहत असत. मग लक्ष्मीबाईंनी आणलेल्या नैवेद्यालाच तत्परतेने एवढी पसंती साईबाबांनी का द्यावी? हे असे वागणे वैश्विक वैश्विक विभूतीचे असते, परंतु असे विचार संतांच्या चित्तालाही कसे काय स्पर्श करू शकतील? म्हणून माधवराव देशपांडे यांनी प्रश्नार्थक नजरेने बाबांकडे पाहिले आणि त्यांना बाबांच्या विषम कृतीबद्दल जाणून घेण्याची उत्सुकता लागली. त्यांनी बाबांना विचारले, तुम्ही इतरांनी आणलेली ताटे तशीच ठेवून दिली, कोणी आणलेली चांदीची ताटेही तुम्ही धुडकावून लावली, परंतु या बाईचे ताट येताच तुम्ही ते खायला सुरुवात केली. आश्चर्यच आहे हे. यांचेच अन्न तुम्हाला इतके गोड का बरं लागावे? गुरुदेव, हे तुमचे कृत्य आम्हाला गोंधळात टाकणारे आहे. काहींना पसंती देण्यामागचे गूढ काय आहे? त्यावर बाबा म्हणतात, या अन्नाची गोडी काय वर्णन करू. पूर्वीच्या जन्मी ही एका वाण्याची दुधाळ व लठ्ठ गाय होती. त्यानंतर काही काळ ती कुठे दिसेनाशी झाली. त्यानंतरच्या पुढील जन्मात ती एका माळ्याकडे जन्माला आली. पुढे तिचा क्षत्रियाकडे जन्म झाला आणि त्यानंतर ती वाण्याची पत्नी झाली. त्यांच्या पुढच्या जन्मात ब्राह्मण कुटुंबात ती जन्माला आली. त्याच्या पुढच्या जन्मात ती ब्राह्मण कुटुंबात जन्माला आली. बऱ्याच काळानंतर ती आता मला नजरेला पडली आहे. म्हणून तिने प्रेम भावाने बनवून आणलेल्या अन्नाचे दोन घास सुखासुखी माझ्या पोटात जाऊ दे आणि तिला समाधान मिळू दे, असे म्हणून साईबाबांनी त्या जेवणावर यथेच्छ ताव मारला. हात तोंड धुतले, पोटभर जेवल्याचे ढेकरही दिले आणि आपल्या नेहमीच्या जागेवर पुन्हा जाऊन बसले. साईबाबा आसनस्थ झाल्यावर लक्ष्मीबाईंनी तिथे जाऊन त्यांना नमस्कार केला आणि त्या त्यांचे पाय चेपू लागल्या.
ती संधी साधून बाबांनी लक्ष्मीबाईंना त्यांच्या हिताचे सांगितले. लक्ष्मीबाई ज्या हातांनी बाबांचे चरण चेपीत होत्या, म्हणजे पाय चेपीत होत्या, ते हात बाबा स्वतःच्या हातांनी चेपू लागले. या दोघा देवभक्तांची एकमेकांची सेवा पाहून माधवराव देशपांडे गमतीने म्हणाले, देवा, आम्ही हे काय विलोभनीय दृश्य पाहत आहोत. देवभक्तामधील एकमेकाबद्दलचा भाव प्रत्यक्ष पाहावयास मिळावा हे अगदी नवलच झाले. लक्ष्मीबाईचा तो सहज निरालस सेवाभाव पाहून बाबा मनापासून प्रसन्न झाले आणि त्यांना हळूच म्हणाले, राजाराम राजाराम म्हणत जा, हा जप नियमित व सतत कर. असे करण्याने तुझे जीवन सफल होईल, तुझ्या चित्ताला शांती मिळेल आणि तुझे अवघे हित साधले जाईल. बाबांच्या हृदय हेलावणाऱ्या आणि क्षणात शक्तिपात घडविणाऱ्या त्या ठाम वचनांची महती काय वर्णावी. असेही श्री साई समर्थ साईनाथ परम कृपाळू दीनदयाळू आहेत. म्हणूनच तर ते भक्तांच्या मनोकामना पूर्ण करतात, त्यांच्या हिताची काळजी घेतात. आता वरील घटनेसंबंधीचा संदर्भ शिर्डी रोजनिशीतील दिनांक 4/3/1912 या दिवसाच्या नोंदीत आपल्याला पाहावयास मिळतो. तो थोडक्यात पुढीलप्रमाणे आहे. माझ्या पत्नीला साईसाहेबांच्या पूजेस जाण्यास उशीर झाला, तरी सुद्धा साईसाहेबांनी कृपाळूपणे जेवण थांबवून तिला पूजा करून दिली. आता वरील घटनेच्या वेळी तिथे प्रत्यक्ष उपस्थित असलेले स्वामी शरणानंद यांनी साईलीलाच्या सुरुवातीच्या अंकातील आपल्या लेखात या घटनेसंबंधी पुढील प्रमाणे लिहिलेले आहे. काय लिहितात साई शरणानंद या घटनेसंबंधी? बाबा जेव्हा उदी देत किंवा त्यांच्या पाया पडू देत किंवा त्यांचे पाय जे चेपू देत तेव्हा त्यांच्या स्पर्शाचा अनुभव भक्त घेत असत. इथे सुद्धा ते स्पर्श करीत नव्हते किंवा प्रत्येकाला काही मार्गाने स्पर्श करण्यास देत नव्हते. जेव्हा त्यांना कोणाला काही सांगावायची इच्छा होत असे तेव्हा ते त्या भक्ताला त्याच्या निष्ठेनुसार किंवा भावाप्रमाणे स्पर्श करून देत आणि कधी कधी तसे करण्यास ते आक्षेपही घेत असत. जेव्हा त्यांना माननीय श्री ग श्री खापर्डे यांच्या पत्नीला राजाराम या मंत्राचा जप करावयास सांगावेसे वाटले तेव्हा दुपारच्या वेळी मशिदीत महिलांना प्रवेश निषिद्ध असतानाही त्यांनी त्या नियमाची दिक्कत न करता तिला केवळ मशिदीत वर येऊन दिले नाही, तर तिने आणलेला संपूर्ण नैवेद्य खाल्ला. तिला आपले पाय चेपायला मिळावेत म्हणून ते पुढे पसरले. त्याच वेळी त्यांनी तिचे हात चेपले आणि ते तिच्या कानाशी कुजबुजले, राजाराम राजाराम सारखे म्हणत जा. आता स्वामी साई शरणानंदांचे वरील घटनेवरचे हे भाष्य दाखवून देते की साईबाबा लक्ष्मीबाईंना किती उच्च पातळीवर मान देत असत. आता श्री साई सच्चरित्रातील 7व्या अध्यायात वर्णन केलेल्या साईबाबांनी लक्ष्मीबाईची चिंता त्यांच्या मुलाचा आजार स्वतःवर घेऊन कशी दूर केली या घटनेकडे आपण वळूयात. आता बाबांच्या किती म्हणून लीला श्रोत्यांना ऐकू. एकदा गावात ग्रंथी ज्वराची साथ आली. त्यावेळी काय चमत्कार झाला तो ऐका. dadasaheb khaparde यांचा एक लहान वयाचा मुलगा आपल्या आईसह त्यावेळी शिर्डीत राहावयास होता. साई सानिध्यातील आनंदाचा ती दोघं अनुभव घेत होती. त्या कोवळ्या वयातील मुलाला फणफणून ताप आला. त्यामुळे त्याच्या आईच्या काळजाचा ठोका चुकला. ती काळजीत पडली. चिंतेने तिला पुरते घेरले. तिचे मन सैरभैर झाले. आपल्या गावी अमरावतीला परतावे असा विचार तिच्या मनात येऊन सायंकाळच्या वेळी ती बाबांची परवानगी घेण्यासाठी आली. यावेळी बाबा त्यांचा नेहमीचा सायंकाळचा फेरफटका मारीत वाड्याजवळ आले होते. लक्ष्मीबाईंनी धावत जाऊन त्यांच्या चरणावर लोटांगण घातले. साई भक्त हो, एक गोष्ट लक्षात घ्या, ही लक्ष्मीबाई dadasaheb khaparde यांच्या पत्नी आहेत. तर लक्ष्मीबाईंनी धावत जाऊन त्यांच्या चरणावर लोटांगण घातले आणि ओक्साबोक्सी रडतच घडलेला वृत्तांत त्यांना सांगितला. बायका म्हणजे आधीच भित्र्या आणि त्यातच असा अनावस्था प्रसंग ओढवलेला. तापाने मुलाला भरलेली शिरशिरी थांबायचं काही नावच घेईना. अशा कठीण समयी बाबा मृदू शब्दात तिला धीर देत म्हणाले, आभाळ भरून आले आहे असे समज. मुसळधार पाऊस पडेल आणि भरून आलेले हे आभाळ विरळ होईल. असे होणार असताना घाबरावे कशासाठी? असे म्हणून त्यांनी आपली कपनी कमरेपर्यंत वर उचलली आणि त्यांच्या अंगावर तरतरून उठलेल्या कुक्कुटीच्या अंड्या एवढ्या ग्रंथी तिथे उपस्थित असलेल्या सगळ्यांना दाखवून ते म्हणाले, पहा, तुमचे भोगणे मला हे असे माझ्यावर घ्यावे लागते. हे असामान्य परोपकारी दिव्यकर्म पाहून तिथे उपस्थित सगळे आश्चर्यचकित झाले. आपल्या भक्तांचे दुःख निवारण्यासाठी संतांना ते कसे सोसावे लागते याचे प्रत्यक्ष दर्शन त्यावेळी तेथे जमलेल्या साऱ्यांना घडत होते. संत अंतर्यामी मेणाहून मऊ व बाहेरून लोण्यासारखे असतात. कोणत्याही अभिलाषेशिवाय निव्वळ निरपेक्ष प्रेम ते आपल्या भक्तांवर करतात. भक्त हेच त्यांचा गोतावळा असतो. सौ लक्ष्मीबाई खापर्डे यांच्या सुरुवातीच्या जीवनाविषयी व सविस्तर माहिती दादासाहेबांच्या चरित्रात दिलेली नाही. त्यांच्याविषयी एक पत्नी, आई व खापर्डे कुटुंबाची गृहस्वामिनी एवढीच थोडीफार माहिती आपल्याला मिळते. लक्ष्मीबाईंना वाचायला येत होते, परंतु लिहिता येत नव्हते. याचा विचार करता त्या अशिक्षित नव्हत्या, तर अर्धसाक्षर होत्या. खचितच त्या सुसंस्कृत होत्या. त्यांनी रामायण, महाभारत, पांडव प्रताप, शिवलीलामृत इत्यादी धार्मिक व पौराणिक ग्रंथातील कथा वाचल्या होत्या आणि कीर्तनकारांकडून त्या ऐकल्या होत्या. दादासाहेब यांचे प्रशस्त घर माणसांनी अखंड भरलेले असायचे. मुले वगळता दादासाहेब व त्यांची पत्नी, 3 मुलगे व त्यांच्या पत्नी, आसरा देण्यात आलेली 3 कुटुंबे, शिक्षणासाठी राहिलेली 12-15 विद्यार्थी, 2 आचारी व त्यांच्या पत्नी, 2 सचिव, 1 चौकीदार, घोड्यांच्या देखभालीसाठी 8 नोकर, 2 बैलगाडी चालक, 1 गुराखी, 2 दासी व सरासरी 3 पाहुणे अशी 50 माणसे ते घर एका वेळी सामावून घेत असे. अशी सतत वर्दळ असलेल्या घरातील मुख्य गृहिणी असल्याने व दुसऱ्यांची काळजी घेण्याचा स्वभाव अंगी असल्याने लक्ष्मीबाईंचे सर्वांकडे सारखेच लक्ष असायचे. त्यांनी लहान मोठा असा भेदभाव कधी केला नाही. घरातील स्वतःच्या मुलांसह इतर सर्व मुलांसाठी त्या पक्वाने शिजवून त्यांना खाऊ घालीत असत. एखादं मूल आजारी पडलं तर त्याची सेवा स्वतः त्या करीत असत. एकदा एक नीलकरी नावाच्या विद्यार्थ्याच्या मांडीवर गळू आला आणि तो विद्यार्थी तापाने बेफाम फणफणल्याने त्याला रुग्णालयात दाखल करावे लागले. लक्ष्मीबाई रुग्णालयात त्याच्यासाठी जेवण घेऊन जात असत आणि स्वतःच्या हातांनी त्याला भरवीत असत. सलग 2 महिने तो रुग्णालयात होता. लक्ष्मीबाई प्रती कृतज्ञ होऊन तो त्यांच्याविषयी म्हणत असे, जे जे माझ्या आईनेही केले नसते ते लक्ष्मीबाईंनी माझ्यासाठी केले. त्यांच्या या उपकाराबद्दल त्यांच्यासाठी मी माझा जीवही देण्यास तयार आहे. अशी लक्ष्मीबाई यांच्या परोपकारी वृत्तीबद्दल सांगण्यासारखी असंख्य उदाहरणे आहेत. अशाच प्रकारे खापर्डे यांनी आसरा दिलेल्या बाळकृष्ण नेने यांच्या पत्नीसाठी लक्ष्मीबाईंनी व्यक्तिशः स्वतः डोहाळे जेवणाचा कार्यक्रम केला. यात आपण अपूर्व असे काही केले असा भाव त्यांच्या ठिकाणी नव्हता. लक्ष्मीबाईचा तो तसा स्वभावच नव्हता. दादासाहेब खापर्डेंच्या रोजनिशीतील लक्ष्मीबाईंनी व्यक्तिशः स्वतः डोहाळे जेवणाचा कार्यक्रम केला. यात आपण अपूर्व असे काही केले असा भाव त्यांच्या ठिकाणी नव्हता. लक्ष्मीबाईचा तो तसा स्वभावच होता. दादासाहेब खापर्डेंच्या रोजनिशीतील दिनांक 8 ऑगस्ट या दिवसाच्या नोंदीत असा उल्लेख आहे की डोहाळे जेवणामुळे दुपारच्या जेवणाला उशीर झाला. अवघ्या कुटुंबावर लक्ष्मीबाईचा अधिकार चालत होता, तरी देखील त्या क्वचितच रागावत असत. तरी देखील त्यांच्याबद्दल आदरयुक्त भीती असे. जर कधी त्या चिडल्या गेल्याच तर कुटुंबातील कुणालाच त्यांना विरोध करण्याचे धैर्य होत नसे. लक्ष्मीबाईंना देशी औषधाची माहिती होती. विशेषतः काविळीवर त्यांच्याकडे हमखास खात्रीपूर्वक इलाज होता. हा वारसा त्यांना वंश परंपरेने त्यांच्या सासूबाईकडून लाभला होता. कावीळ बरी व्हायला त्या औषधाचा एकावेळी घ्यावयाचा भाग पुरेसा असे. ही सत्यस्थिती आजूबाजूच्या खेड्यापाड्यात माहीत असल्याने काविळीवरच्या त्या औषधासाठी रोज 3 ते 4 माणसे त्यांच्याकडे येत असत आणि ते त्यांना विनामूल्य दिले जात असे. काविळीवरील हा उपाय पुढे लक्ष्मीबाईकडून त्यांच्या सुनेकडे सोपविला गेला. त्यावेळच्या रीतिरिवाजानुसार लक्ष्मीबाईचे त्यांच्या अगदी तरुण वयात दादासाहेबांशी लग्न झाले असणार हे स्पष्टच आहे.
त्यावेळी त्यांचे सासरे ब्रिटिश शासनात मामलेदार होते आणि त्यांनी आपल्या दर्जाचा व उत्कर्षाचा आनंद अनुभवला होता. त्यानंतर जेव्हा दादासाहेब वकील झाले आणि त्यांनी वकिलीला सुरुवात केली तेव्हा अल्पावधीतच त्यांनी आपल्या कर्तृत्वाचा ठसा उमटवला आणि मोठ्या प्रमाणावर वकिली सुरू केली. म्हणून असे सावध विधान करता येईल की लक्ष्मीबाई सधन व संपन्न घराण्यात वाढल्या. शिवाय निसर्गतः त्या उदार वृत्तीच्या असल्याने मुक्त हस्ताने त्या पैसा खर्च करीत असत. हे कसे घडत असे हे आता आपण पाहूयात. आता घरातील 50 माणसांना पुरून आणखी 4 ते 5 माणसांना पुरून आणखी 4 ते 5 माणसांना पुरेल एवढे भरपूर अन्न एका वेळी शिजवले जात असे. लक्ष्मीबाई यांची मुले त्यावेळच्या आधुनिक जमान्याप्रमाणे हुशार निपजली. त्या आपल्या मुलांना सुती किंवा फाटके कपडे घालू देत नसत. ती मुले नेहमी 9-10ची रेशमाची किनार असलेल्या धोत्या व त्यावरचे कपडे रेशमाचेच घालीत असत. नवीन कपडा अगदी जरा देखील फाटल्यास तो फेकून दिला जात असे. दुधाचा वापर मोठ्या प्रमाणावर होता. कुटुंबातील नोकर चाकरांपर्यंत सर्वांना प्रत्येक जेवणाच्या वेळी कोणत्याही पदार्थासमवेत स्वतंत्र लोणी वाढले जात असे. सॉरी, स्वतंत्र लोणी वाढले जात नसे, तर ते प्रत्येकाला 3 वाट्या भरून जेवणाचा एक भाग म्हणून दिले जात असे. घरातील सर्वांना दिले जाणारे अन्न उत्कृष्ट प्रतीचे व स्वादिष्ट असे. अशा प्रकारे सुखी व संपन्न जीवन जगलेले असल्यामुळे जेव्हा लोकमान्य टिळकांच्या अटकेनंतर काही काळ दादासाहेबांच्या भाग्याने त्यांना साथ द्यायचे नाकारले आणि दादासाहेबांच्या कुटुंबावर दुरवस्था स्थिती ओढवली, तेव्हा लक्ष्मीबाई बदललेल्या परिस्थितीशी जुळवून घेऊ शकल्या नाही. लोकमान्यांना राजद्रोहाखाली अटक होऊन त्यांच्यावर खटला चालवण्यात आला आणि दिनांक 22/7/1908 रोजी 6 महिन्याची तुरुंगवासाची शिक्षा त्यांना ठोठावण्यात आली. दिनांक 13 ऑगस्ट 1908 रोजी अचानक दादासाहेबांनी लोकमान्यांच्या सुटकेसाठी प्रयत्न करायचे ठरविले आणि त्या विचारानुसार दिनांक 15 ऑगस्ट रोजी इंग्लंडला जलमार्गे प्रयाण केले. मुंबईत गव्हर्नमेंट लॉ कॉलेजमध्ये कायद्याचा अभ्यास करणारा दादासाहेबांचा सर्वात मोठा मुलगा दादासाहेबांच्या अचानक गमनाविषयी आपल्या आईला वेळेत कळवू शकला नाही. त्यामुळे त्यांच्या आईने यासाठी त्याला दोष दिला. परिस्थिती बदलली होती याची जाणीव लक्ष्मीबाईंना झाली नाही. दादासाहेब 2 वर्षाहून अधिक काळ इंग्लंडमध्ये होते आणि परत आल्यावरही त्यांच्यावर संशय घेऊन सरकारने त्यांच्या घरावर पाळत ठेवलेली होती. या कारणास्तव साईबाबांनी दादासाहेबांना इसवी सन 1911-12 मध्ये सुमारे 3.5 महिने शिर्डीत ठेवून घेतले होते. त्यावेळी लक्ष्मीबाई दादासाहेबांसोबतच होत्या. श्री साई सच्चरित्रात आपणास वाचावयास मिळते की दादासाहेब त्यावेळी सुमारे 3.5 महिने शिर्डीत राहिले. त्यांना परतण्यासाठी बाबांकडून परवानगी मिळाल्यावर त्यांच्या मागे त्यांची पत्नी राहिली आणि एकूण 7 महिने लक्ष्मीबाई शिर्डीत राहिल्या. म्हणूनच बदललेली नवी परिस्थिती समजून घेण्यास आणि ती स्वीकारण्यास लक्ष्मीबाईंना बराच कालावधी लागला. साहजिकच त्या कालावधीत त्या दुःखी कष्टी होत्या. दिनांक 1/2/1912 रोजी बाबांनी दीक्षितांना लक्ष्मीबाईंना 200 रुपये देण्यासाठी केलेल्या आदेशासंदर्भात 1923-24 मध्ये सिंहावलोकन करताना दादासाहेबांनी त्या घटनेमागचा अर्थ अशा संबंधातच गरिबी व धैर्याने जीवन समजले आणि स्वीकारले जाऊ शकते असा व्यक्त केला आहे. लक्ष्मीबाई निरोगी व सदृढ होत्या, परंतु इसवी सन 1928 च्या सुरुवातीपासून त्यांची प्रकृती ढासळण्यास सुरुवात झाली. ठराविक अवधीने येणाऱ्या तापाच्या व अस्थम्याच्या झटक्यांनी त्यांना पुरते बेजार केले. त्यांच्या गुडघ्याला सूज येऊन तो दुखावला गेला आणि त्यांना चालणे अशक्य झाले. दादासाहेबांच्या रोजनिशीत दिनांक 30/4/1928 रोजीच्या नोंदीत लक्ष्मीबाईंना डोकेदुखी व जोराचा ताप असल्याचा उल्लेख आहे. बिघडलेली त्यांची प्रकृती त्यानंतर अधिकच वेगाने बळावू लागली आणि औषधांचा उपयोग होईनासा झाला. जीर्ण शीर्ण होत चाललेल्या तशाही अवस्थेत कुटुंबाचा एकत्र फोटो काढला जावा असे त्यांनी सुचवले. त्यानुसार दिनांक 11 जुलै 1928 रोजी तसा फोटो काढण्यात आला. त्यानंतरच्या द्रुत गतीने घडलेल्या घटना अगदी हृदयस्पर्शी असल्याने व त्यांचे वर्णन प्रभावीपणे दादासाहेबांनी सादर केलेले असल्याने ते त्यांच्याच शब्दात आपण इथे पाहूयात.
जेवणापूर्वी केवळ काही क्षण अगोदर मी माझी संध्या करताना माझी पत्नी माझ्याजवळ आली आणि देवमूर्तीची जशी पूजा करतात तशी तिने माझी यथाविधी पूजा केली. हे तिचे कृत्य व माझ्याबद्दलचा तिच्या मनातील भाव पाहून मी पुरता गोंधळून गेलो. असे तिने मागील साऱ्या वर्षात कधीच केले नव्हते. म्हणून मी तिला ती आज असे का करीत आहे असे विचारले. त्यावर ती म्हणाली, मी अगदी शांत चित्ताने या जगाचा निरोप घ्यावा अशी माझी अनिवार्य इच्छा आहे. मला वाटते गेल्या काही दिवसापासून ती आजारी असल्याने तिने बरे होण्याची सर्व आशाच सोडून दिली आहे. मी तिला देवावर भरोसा ठेवण्यास व सर्व काही त्याच्या इच्छेवर सोपवण्यास सांगितले. ही घटना दादासाहेबांच्या रोजनिशीत वाचेपर्यंत त्यांच्या मुलांना व त्यांच्या पत्नींना त्याबद्दल काहीही माहीत नव्हते. वरील घटनेनंतर लक्ष्मीबाई अंथरुणाला खिळल्या आणि बरोबर 8 दिवसांनी म्हणजे दिनांक 20 जुलै 1928 रोजी आपल्या सद्गुरू साईबाबांचे त्यांना दर्शन घडून त्यांनी समाधानी वृत्तीने व शांत चित्ताने या इहलोकाचा निरोप घेतला. त्यांच्या आयुष्याला पूर्णविराम मिळतानाच्या वेळचे दादासाहेबांनी रोजनिशीत त्या दिवसाच्या नोंदीत केलेले वर्णन अगदी हृदय हेलावणारे आहे. ते त्यांच्या शब्दात आपण आता पाहूयात. माझ्या पत्नीला पाहायला, तिची विचारपूस करायला मी तळमजल्यावर गेलो. तिला रात्री त्रासाची गेल्याचे दिसत होते. तिला रात्र त्रासाची गेल्याचे दिसत होते. तरी देखील ती शांत होती, अविचलित होती, सारा जीव एकवटून होती. माझ्या सर्वात मोठ्या मुलाच्या सल्ल्यानुसार कुटुंबातील सर्वांनी नेहमीच्या वेळच्या अगोदर लवकरच आंघोळ्या उरकल्या. त्यांना जे काही मिळू शकले ते तो थोडेसे त्यांनी खाल्ले आणि आम्ही सर्व तिच्या बिछाण्याशेजारी उभे राहून तिला निहाळू लागलो. प्रत्यक्ष संपूर्ण वेळ मी तिच्या बिछाण्याशेजारी होतो. तिला ज्या खोलीत ठेवले होते त्या खोलीतून आम्ही तिला हलविले आणि तिला आमच्या कुलदैवतांच्या खोलीसमोर आणून ठेवले. तिचा श्वासोश्वास अधिकाधिक जड होत गेला, तरी देखील ती स्थिर व शांत होती. अखेरीस सुमारे दुपारी सुमारे 3:15 वाजता तिने प्राण सोडला. मला दुःख अनिवार्य झाले आणि काही वेळ मी माझ्यावर नियंत्रण ठेवू शकलो नाही. सरते शेवटी मी मला त्यातून बाहेर काढले. माझ्या जिवंतपणी तिला मरण यावे हे तिचे भाग्यच असे प्रत्येकजण म्हणत होता. तिच्या देहाला अग्नी देऊन आल्यानंतर माझ्या मुलांकडून मी ऐकले की काही आठवड्यापूर्वी माझ्या पत्नीने तिचे सगळे दागिने, कपडा लत्ता सारे काही आमच्या सुनांना व त्यांच्या मुलांना वाटले. सर्व काही वाटून झाल्यावर मी या साऱ्या मोहातून आता मुक्त होत आहे असे म्हणून तिने या सर्वांना सुखी समाधानी जीवनासाठी आशीर्वाद दिले. मृत्यूपूर्व तिला आपल्या गुरुचे दर्शन घडले होते, म्हणून मला वाटले तिला तिच्या मृत्यूची चाहूल लागली असावी. तिने कधीच औषधाची विचारणा केली नाही आणि बरे वाटायची आतुरताही दाखवली नाही. ती अगदी आनंदात मृत्यूनंतरच्या प्रवासाला लागली आणि आता ती खूप खूप आनंदात आहे याबद्दल मला अजिबात शंका वाटत नाही. साई भक्त हो, आज dadasaheb khaparde यांची शिर्डी रोजनिशी समाप्त झाली आहे. श्री सच्चिदानंद सद्गुरू श्री साईनाथ महाराज की जय. उद्यापासून आपण साई सच्चरित्रातील अध्यायांचे वाचन करणार आहोत. ओम साईराम.